KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.
सर्व शेतकरी बांधवांना व मुरुम परिसरातील व उमरगा परिसरातील सर्व नागरिकांना कळण्यात येते की भुसणी आणि उमरग्याला जोडणारा रस्ता, मुरुम आणि भुसणी मार्गे उमरगा जो रस्ता आहे तो ओव्हरफ्लो झालेला आहे. म्हणून नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून कोणी या रस्त्याचा वापर करू नका. अद्याप दुसरा मार्ग वापरा, त्या रस्त्याला कोणी येऊ नका, कारण 2 दिवस झाला हा रस्ता ओव्हरफ्लो आहे. कोणी आपला जीव धोक्यात घालून इकडून येऊ नका. तसेच जे नागरिक व शेतकरी आहेत त्यांना सुद्धा एक कळकळीची विनंती आहे, कृपया आपल्या शेतीचं जे काय
प्लास्टिक पाणी दाखव रे नो.
आपण सर्वजण पर्यायी मार्ग निवडा. कृपया कोणी कळकळीची विनंती आहे, कोणीही भुसणी मार्गे मुरुमला येऊ नका, ही सर्वांना विनंती आहे. सर्वांनी काळजी घ्या आणि सतर्कतेने राहावा. धन्यवाद.
नाही, नाही. तुमचं ढासळलं की फुल माहिती आहे. फुल पाणी आहे सगळीकडे, सगळीकडे तसंच आहे.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.